Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती येथे श्री भद्रानागस्वामी देवस्थानमध्ये नागपंचमी उत्सव साजरा. भाविक भक्तांनी घेतले भद्रनागस्वामीचे दर्शन. भद्रावती येथे भद्रनाग मंदिर हे एक प्राचीन असे मंदिर असून संपूर्ण विदर्भातील भाविकांचे श्रद्धास्थान आहे. नागपंचमीचा उत्सवला विदर्भातील भाविक मोठ्या संख्येने येऊन नागपंचमी अभूतपूर्व सोहळा व भद्रनागस्वामीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या श्रद्धेने भाविक भक्त येत असतात. नागपंचमी उत्सव साजरा करण्यासाठी देवस्थान समिती व पदाधिकारी कित्येक दिवसापासून पूर्वतयारी करून भक्तांना सोयी सुविधा उपलब्ध करून देतात. स्थानिक सामाजिक, राजकीय, धार्मिक संघटना व पक्ष हिरिरीने सहभागी होऊन विदर्भातून येणाऱ्या भक्तगणांना निःशुल्क भोजन, फराळ, आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध करून सामाजिक दायित्व पार पाडतात. भद्रावतीचे ठाणेदार योगेश पारधी यांच्या नेतृत्वाखाली कायदा व सुव्यवस्था कायम ठेवून शांततेत उत्सव साजरा होण्याकरिता विशेष पथके नेमण्यात आली आणि विशेष पोलीस बंदोबस्त ठेवून आपले कर्तव्य चोख बजावत असल्याचे दिसून आले. नवसाला पावणारा भद्रनाग, अनेक अद्भुत आख्यायिका असणार हे देवालय भक्त व अनेक व्यावसायिकांच्या दुकानाने गजबजून गेले होते. भद्रनाग स्वामी देवस्थान भद्रावती एक प्राचीन असे मंदिर असून संपूर्ण विदर्भवासियाचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी भाविक भक्तांना भोजन, फराळ, आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध करून सामाजिक दायित्व पार पाडतात. भद्रावतीचे ठाणेदार योगेश पारधी यांच्या नेतृत्वाखाली कायदा व सुव्यवस्था कायम. नवसाला पावणारा भद्रनाग, अनेक अद्भुत आख्यायिका असणार हे देवालय भक्त व अनेक व्यावसायिकांच्या दुकानाने गजबजून गेले होते. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
आपण एक भद्रावतीकर आपल्या सोबत आहेत राजेशजी खुशपुरे, यांच्या तोंडातून आपण ऐकूया की भद्रावतीकरांचं जे भद्रनागाचं जे महात्म्य आहे ते काय आहे आणि इथले येणारे जे पर्यटक आहे किंवा येणारे भाविक आहे त्यांच्या दृष्टिकोनातून या मंदिराच्या तर्फे काय सेवा सुविधा देण्यात येतात आणि कोणत्या प्रकारची व्यवस्था करण्यात येत आहे हे त्यांना आपण विचारूया. तर आपण याबद्दल काय सांगू शकाल?
पहिले तर अ, हे खूप प्राचीन काळातलं मंदिर आहे ना. आमचं भाग्य आहे की आम्ही इथे जन्माला आलो भद्रावती कारण म्हणून ना. आम्हाला असं आहे का ह्या जर नागपंचमीला असं वाटतं की आमच्या भद्रावती शहरात इतका ज- म्हणजे जत्रेसारखा, जत्रेपेक्षा जास्त हे राहते आणि या भ- भद्रावतीमय पूर्ण पूर्ण जिकडे म्हटलं तिकडे भद्रावती म्हणजे नागोबाचे भक्त हर ठिकाणी तुम्हाला दिसण्यात येते. आणि इथं व्यवस्था इतकी छान आहे का इथं काहीच कुणाला प्रॉब्लेम नाही. पाण्याची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, मंदिरात ट्रस्ट थ्रू ना उपवासाचा वगैरे फराळ सगळं खूप छान चालू आहे. आणि इथलं म्हणजे असा परिसर व्यवस्थित वगैरे स्वच्छ वगैरे आणि सगळ्यांना व्यवस्थित अन्न आणि हे मिळून राहिलेलं आहे.
तर आपण या परिसरातील नागरिकांकडून त्यांचे म्हणणं ऐकतोय. या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांची यथायोग्य सर्व व्यवस्थितपणे सोय करण्याचा दृष्टिकोन किंवा मानस ठेवून या ठिकाणी सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहे आणि या भद्रनागाचं विशेष महात्म्य असल्यामुळे सर्व दूर भाविक या ठिकाणी येतात. Updateइंडियाtv तालुका प्रतिनिधी निलेश माणूसमारे. तर या ठिकाणी जे भद्रनागाची विशेष अशी यात्रा भरलेली आहे, या यात्रेमध्ये सर्व भाविक भक्तांची सेवा व्हावी, त्यांना यथायोग्य सर्व सुविधा पुरवण्यात याव्या याकरता विवेकानंद कॉलेज जे महाविद्यालय आहे त्याचे राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व प्राध्यापक मंडळी या ठिकाणी आणि त्यांच्या विद्यार्थीगण उपस्थित झालेले आहे. त्यांच्याकडनं ऐकू आहे की ते कोणत्या प्रकारची त्यांनी कशी काय सेवा उपलब्ध करून देऊ इच्छितात.
अ, इथे भद्रावतीमध्ये एक अ, नागपंचमी अ, महोत्सव साजरा होत आहे. भरपूर भद्रावती आणि भद्रावतीच्या आजूबाजूल गावातील, शहरातील इथे भाविक एकत्र जमले झाले. त्या भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी विवेकानंद महाविद्यालय भद्रावती येथील राष्ट्रीय सेवा योजना पथक कार्यरत आहे. भाविकांना व्यवस्थित अ, अ, नागमंदिरात दर्शन देण्यासाठी भाविक उपलब्ध झालेले आहेत आणि विद्यार्थी सर्व सेवाभावेत सहकार्य करत आहेत.
धन्यवाद. तर आपण बघतो या ठिकाणी सामाजिक संघटना असो, किंवा धार्मिक असो किंवा राजकीय पक्षाचे बॅनर असो, सर्वांनी आपापल्या परीने या ठिकाणी या सर्व भाविकांची योग्य ती सोय व्हावी, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि विदर्भातून येणारा भाविक जो आहे तो सुख समाधानाने मानसिकरित्या समाधानी होऊन कसा परतू शकेल याची सुनिश्चित अशी त्यांनी काळजी घेतलेली आहे. अशा या भद्रावतीच्या पर्यटक नगरीमध्ये आपण उभे आहोत. धन्यवाद.